राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता चालू आहे मामांच्या वस्तीला, म्हणजे तिकडं रानाचं त्यांची वस्ती आहे तिकडं. मागच्या वेळी जे मामा आपल्याकडं बैल घेऊन चिखलाला आलो होतं, कुळीत पेरायला पण आलो होतं, म्हणजे त्यांचं बैल आता चिखलाला चालतात, नांगरला कुळवाला पण चालतात, ते पण मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवला होता. आणि बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का बैलगाडला चालतात का, तर बैलगाडला धरलं नव्हतं अजून, पण त्यांच्या एक छोटासा छकडे त्याला धरायचे. तर मग त्यांनी मला फोन केला होता, म्हणून त्या छकड्याला आपल्याला झुपायचे बैल. आणि अनेक मित्रांनी म्हणजे कमेंट केली होती का त्या बैलांचा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवा आणि छकड्याला कसं चालतं ते पण आम्हाला दाखवा, कारण आपण महिन्यापूर्वी तो व्हिडिओ बनवला होता, महिन्यानंतर बैलांमध्ये भरपूरच फरक होतोय, त्यांची मेहनत तर भरपूरच आहे. तर चला आता त्यांनी पण मला बोलावला होता, मग चला आता ते बैल आहेत ना छकड्याला धरायचे आपल्याला, म्हणजे आता ते आजच धरणार आहेत ते. तर त्या मामांची वस्ती इकडे आहे, आपण तिकडे चालू आहे. आणि भाता पण जाम ताठं माहीत पहा, कारण आगात लागवड आहे भातांची. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे का पावसानं विश्रांती दिली, पण पाऊस येतो एकदम बारीक असा, अंगाला पण लागत नाही. आणि त्याच्यामुळं काय झालं आहे, भातानं किडीचा प्रमाण वाढलं आहे, कीड पडले जास्त भाताली. तर चला आता त्या मामांच्या वस्तीजवळ आलो आहे, त्यांचा जाब दिसतोय तो पहा. आणि त्यांची वस्ती तिकडे खाली पण आहे धरणाच्या काठाला, कारण त्यांचं शेत तिकडं पण आहे आणि इथं पण त्यांचं शेत आहे. मग तिकडं जायला यायला तरी जरा टाईम लागतोय ना, मग कधी कधी ते या वस्तीला पण येतं, ती ते बैल तिकडं बांधले त्या पा त्यांचं, आणि मामा तिकडंच असतील, मामा बैलांपासून काही कुठं ढळती नाही. तर ते पहा मामाने बैल ह्या मा मैदानामध्ये इकडं माळात बांधलं ते, आणि मामा पण बैलांपाशी बसलं ते. चला आता आपण तिकडं जाऊ जवळ मामांजवळ. राम राम.
राम राम.
काय चालय मग
आता काय चाल, आता जनावर बाईला तर चारले, आता बांधले जरा इकडं.
हां
म्हणला बसलो होतं, ह्या माशी ह्या त्या त्या चरून व्यवस्थित देते नाही सारखे नाचतच राहणार आहे.
हां हां हां. तर मित्रांनो हे पहा आता हे मामांचं बैल बऱ्याच वेळेस मी दाखवलं होतं, पण प्रत्येक म्हणजे बऱ्याच दिवसांना दाखवलं होतं, मग त्याच्यामुळं आता पुन्हा महिन्याला त्याच्यात बराच फरक झाला आहे. आता तो बैल थोडासा त्या टायमाला थोडा ताकदीला कमी होता हा बैल, पण आता त्याला पण मस्त ताकद आली आणि हा तर होताच म्हणजे ताकदीला चांगला, पण याला पण आता मस्त ताकद आली. आणि हा पहिल्यापासून म्हणजे ताकदीच आहे बैल. आणि इकडं बांधत ह्या दगडाने ते मान ना मग बैल आता चांगलं ताटम केलं ती.
हा बरं झालं आता त्याने आवडीचं तर आता किरकोळ काम आहे, गुळावळा ह्या ते टाकला, पण त्याला काय त्या मामूली त्या त्या त्याला मानते नाही ते.
हां
तर आहे थोडासा अजून थोडासा एका दिवसाचा काम बघ आता ह्या पाऊस उघडतो ना, तसं हळूहळू पाणी दोन पाणी पेरून दिलं होळीच्या अगोदरच.
हां हां हां. आणि मग खाली झालं का सगळं काम उरकून?
हा ते झालं उरकून, फक्त एक ठिकाणी इथं राहिला तुकडा एक दरसा, तर त्या आज नांगर म्हणलं तर टाकू नांगरून एका दिवशी तर टाकू पेरून.
आता पावसाचा आहे बुरबुरच येते ना.
हा त्या कालच्या तर पुन्हा बदल झाला, त्या बारीक बारीक पाऊस येऊन राहिला त्यांना ते, आणि त्या तसा मशार हे माशी
बैलांची मेहनत काही कमी नाही केली, म्हणजे खायला ते आहे तेच आहे ना.
नाही आहे काय आहे त्याचं चालू तसं आहे.
त्या मागच पंधरा दिवस झालं निघालो होतो, पण म्हणलं आता हे तुमचाही काम झालं काय पका लांबी याचा ना हो.
आणि लांब आहे याचा आणि पुन्हा पाण्याची जरा चिडचिड होती ना. आता आजवर म्हणला पो आज आज शेकड्याला म्हणला ते जपून बघू.
मग आज काय वर आणलं बैल
आपले आहे खात्री तशी बुवा चालते बुवा, पण अजून बुवा नाही नसं बुवा धरून पाहू म्हणला बरं कसं काय शेकड्याला.
छकड्याला ना? त्या छकडा कुठून आणला तुम्ही?
ते शेकडा फार पंढरपुरापासून सांगोला गाव आहे तिथून आणले गेल्या वर्षी.
हां हां हां. आता चारून बांधलात ना?
हा चारून बांधले दादा.
मग आता एवढं झाले, मग पुन्हा इथून मग छकड्याचं काम झाले, मग पुन्हा तिकडे न्यायचं.
मग पुन्हा खाली जायला लागेल. मग पुन्हा तिथे आवताचा जरा थोडासा काढायचे हुळासाठी
हम्म, हम्म,
तर पडे ते एक दोन तुकडं.
हम्म. तर मग मामा आज तुमच्या कसा काय डोक्यात आला का छकड्याला धरायचं बैल?
तर शेकड्याला म्हणजे असं धरायचे तर ते मागं दोन चार सीट गिरायक होते ना, तर म्हणून तुम्ही गाडीला धरेल काय कायला येत्या, तर म्हणलं गाडीचं नाही आमच्याकडं, शेकडा आहे आमच्याजवळ, पण पाऊस चालू आहे बा त्याच्यामुळं न तर चालते अशी मला खात्री आहे, पण बुवा त्या धरेल नाही.
हां. हम्म. हम्म, हम्म.
पण मग म्हटलं आज धरून पाहू.
धरून पाहू आपण.
हा म्हणजे बा शेकड्याला चालेल की बा ते गाडीला सुद्धा चालणार असे बा.
हा तोच अंदाज राहतोय, फक्त छकडा हलका राहतोय आणि गाडी थोडीशी मोठी राहते.
हा हा हलका मोठी राहते, एवढा पुरता राहते. तर मग अनेक मग शिटा विचारायचे बा गाडीला धरले का आमच्याला धरलं, आपण धरेल नाही म्हणजे आपल्याला नाहीच म्हणता यायचं ना.
तर
आणि आपण असे धर धरले तर कोणी तर बा चालेल का बा धरेल त्याला बा, आपल्याला खात्री देता येते.
हम्म, हम्म.
आणि हे दुसरं आवत आहे ना, नांगर झाला कुळव झाला, हे चालत चालत ते त्याच्या काय त्याच्यात आता आणले तसे दो एक दोन हिरवे टाकले आपले त्याच्यामध्ये, ते पाण्यातही आले आणि तसं आपण चुकून देऊ शकतोय.
हा नाही आता बरं चला, बराच टाईम झाला आहे, मग बोलू आपण, थोडी चर्चा करू आता काय कसा काय गोष्टीच्या.
हां
पण आधी सुरुवातीला आपण छकड्याला धरून पाहू बरं आता कसं काय चालतं पाहू नाही का.
हा चाललं.
तर मित्रांनो पहा, पुन्हा एकदा मी हे बैल आपल्याला एकदम जवळून दाखवतो. हे पहा, हा एक बैल आहे. आता हे बैल पूर्ण आदत आहे अजून, हे यांनी काही दात बीत गाळलं नाही काही, पूर्ण आदत आहे ते बैल. आणि हा एक बैल इकडं हा बा. आणि आता हे बैल एकदम असं म्हणजे हां हे बा, हा एक बैल आणि तो एक बैल. आता तो पण चांगला तयार झाला आहे. माराय काही वाखाऱ्या बिखाऱ्या नाही ना पडते,
नाही नाही अजून वाढत आहे का बच्चा अजून काय ते काय मुंडी नाही येत होती काय काहीच नाही अजून.
म्हणजे बाय माणसंही सोडत आहे.
हा बाय माणसं सोडतात.
हां चालेल, चला मग आता आपल्याला छकड्याला धरू.
हा हा हा.
हा तर चला मित्रांनो, आता मामा बैल सोडत ती आणि ते आता आपली छकड्याला धरायची. आता तो छकडा कसा राहतोय काय मित्रांनो नसेल पाहिला तो पण आपल्याला पाय भेटणार आहे, आणि ते कसं चालतात ते पण पाय भेटणार आहे आपल्याला. चला तर एकदम सुती आहेत फार, अशी म्हणजे वाकऱ्यासुद्धा नाही पडणार. आणि आमचं म्हणजे जवळचा संबंध आहे ते एकदम जवळचं. मामाने कधी मदतीला बोलावला तर हाक मारली तर निम्या रात्रीला पण ते येतात. चला आता त्या वस्ती का तिकडे छकडे, त्यांचा छकडा म्हणजे खाली जी वस्ती दाखवली ते आपण ना, तिकडे नाही ठेवतो, तिकडे रस्ता नाही ना, आणि मग इकडे रस्ता आहे, मग तो इकडंच ठेवले त्या वस्तीवर तिकडं.
राहत आहे.
तर हे पहा, हा आहे छकडा, एकदम बैलगाडीसारखाच, फक्त थोडा हलका राहत आहे आणि बारीक राहत आहे. आणि त्याला असा जुबी एकदम सगळा ज्योती ह्या वेगळी आहेत ना का आवताची वेगळी राहतात ना,
नाही नाही, ते आमचं एक एक ते एक
म्हणजे छकड्याला वेगळे राहतात काय?
गाडीला येत आहे काय असे.
हां, म्हणजे बैलगाडीला वगैरे चालतात ना. आणि त्याची चाका बैलगाडीपेक्षा थोडीशी जाडी ना, थोडी बारीक राहतात आहे ना, बैलगाडीची जाड राहतात.
हा हा बाय.
पण मग आता छकड्याला चालली म्हणजे मग त्या बैलगाडीचा अंदाज सापडतो ना बैल आहे का नाही.
हा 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 का बुवा चालतील बुवा असा.
चला आता म्हणजे आता हे झोप आहे अशी लागत आहेत का?
हा
म्हणजे याला शिवळा बिवळा नाही राहती,
शिवळा आहेत ना, शिवळा आणतो ना आता दाखवता येतं का
मला वाटलं अशीच बांध ठेवतात का काय.
तयार ती.
तर याला शिवळा पण राहतात, दोन शिवळा राहतात का, इकून एक इकून एक.
हा
हां असे असे बरोबर. तर आता चालेल तयारी माणसं मामांची. माणसं कुठं गेलं का नो?
माणसं खाल्ल्या वस्ती काय गेली का ना.
तर इकडं ही मामांची वस्ती आहे, मामांची मुलं राहतात तिकडं. आणि मामा म्हणजे खाली राहतात त्या वस्तीला, कधी इकडे येतात. आता म्हशी बिशी त्यांनी वैरण बिरण टाकून त्या खालच्या वस्तीवर गेल्या, तिकडं खाली धरणाच्या काठाला वस्ती आहे ती. आणि पूर्ण म्हणजे आता हे कवाडा बिवाडा म्हणजे लावून गेल्यात त्या. त्यांच्या म्हशी पण आहेत एकदम जातो. आणि हे पहा, एक म्हैस मागं विकली त्यांनी, आपण व्हिडिओ बनवला होता आणि ते लगेच म्हैस विकली त्यांनी. आणि दुसऱ्या दोन म्हशी आहेत. तर या टायमाला कसं आहे, दुग्ध व्यवसाय आमच्याकडे मोठ्या प्रमाणात चालवतो आहे, कारण प्रपंचासाठी चलन ह्या काहीतरी पाहिजेलच ना. चला आता म्हशी खायच्यात वैरण मस्तपैकी मामाची चाली तयारी तिकडं. तर चला आता सगळीच तयारी झाली, शिवळा बिवळा लागत. आता ते शिवळा थोडीशी पाताळ राहतात ह्या पाय अशी, आणि ते कारण ते जुवाचं होलच बारीक राहतात ना. आणि आता मामा सोडतात बायला. आज पहिल्यांदाच म्हणजे त्यांचा काय भरोसा उठतील कुठं बरं का.
नाही उडाय नाही माझी तसं तिथं नाही तर खरी.
हां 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 चला आता, कारण आता आवताय सर्व येते.
जा
चला मामा झोपितात आता.
जा
या या चल चल चल. तशी बैला हुशार राहतात ती, पण मग जुवा खाली येते नाही पटापटा.
जा
चला आला तो, आला जुवा खाली. हा तो आला जुवा खाली मस्त.
जा.
यो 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 चल.
आणि एकटंच झोपीत ते पहा, एकटंच, कोणीच सहकार्य नाही दिली.
ते नाही नाही आजच वाटलं धरून पाहू.
अहो ते जा हुशार जाती नाही का.
हा तशीच आपली कात्रे बा सुधी आहे तशी तशी नाही तर काही याड म्हणजे जवळ या येणार नाही.
हां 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 हां.
तशी ह्या नाही सुद्धा आपली खात्री आहे त्यांची.
तर पहा मित्रांनो, कोणीच नाही सहकार्य, फक्त मामानेच एकट्याने झोपल्या त्या. म्हणजे काय मित्रांची म्हणजे अशी काही निरीक्षण क्षमता राहील का बुवा निम्या जणांनी धरून राहायचं आणि निम्या जणांनी मामाने झोपायचं, असं काही नाही. आता पहा त्याने तर सध्या मी पूर्ण आपल्याला व्हिडिओमध्ये एकदम स्पष्ट दिसत असेल या पहा. फक्त कसं आहे आता आता ते कशी चालत ते पण आपल्याला दाखवणार आहे. चला आता हे पूर्ण झोपून झालं, आता ज्योती द्यायचं काम चालू आहे. आणि मी थोडा लांबच उभा राहिलो आहे, कारण मी नवीन माणूस आहे आणि पण मग तरी पण मग त्यांची सराव आहे ना त्याली, मग त्याच्यामुळे मी थोडा लांबच उभा राहून आपल्याला ह्या व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. पहा कुठं रस्त्याला काढायची का?
हा काढतो तिकडे रस्त्याला काढू, रोडला नेऊ पाठ व्यवस्थित चालेल तर पाठ कसं बा गाडी पिढीला घाबरतात का काय?
हां हां हां. नाही नाही गाडीच्या रोडला नका, गाडीला नका, कसं आहे झापवर राहतात ना.
हा. आणि आज असं नाही ना ना.
हां नाही ना, ते एखादी मोठी गाडी बिडी आली ना तर येरच उडतील कुठं गाठरे बिटरे म्हणजे घेऊन, आहे का नाही.
हा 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 एवढं बोलता अजून बा काय रोडला नाही का आता
आता आपले झुपायची सगळी खात्री आहे, पण गाडीचा सराव नाही ना तिला, अशा मोठ्या गाडीची नाही का.
हा बा मोटरसायकल घेऊन घाबरतात का काय होतं ते अजून चालते खात्री आली नाही ना.
हा आवाजच आहे आणि येरच मग कुठे नुकसान नाही तर नुकसान. त्यापेक्षा आपण इकडं सुनाट रस्ता आहे ना तिकडे धरू, मोठ्या रोडला, मेन रोडला नका, कारण साईड आहे आता आली पाहिजे ना गाडीला पुन्हा मोठ्या.
बरं. हरी.
ए आवाज बिवाज येत आहे असा तर जापची वस्ती मित्रांनो, गाड्या गुडींची सराव नाही येईल. हा झाला ना सगळा.
हा झुपले भाऊ.
हा तर चला आता काढा रस्त्याला उजव उजवा. तर पहा ह्या अशा पद्धतीनं आता हे पूर्ण झोपून झाले आणि मामाने रस्त्याला काढत बैल आता. आणि पहिल्यांदा झोपल्या त्या बा
तुला काय करा.
त्या बा. आणि रस्ता थोडा खराब आहे पण मग चालण्याची पहा पद्धत मी पूर्ण जवळून पण दाखवणार आहे आपल्याला. त्या पुढं चला आता त्या वस्तीपासून इकडं रस्त्याला चालत ते बा चालणे मित्रांनो, या अशा पद्धतीनं चालत आहेत. पहिल्या सुरुवातीला झोपल्या त्या बा, कारण हे हाल खराब आहे, एवढं नांगर आणि वखर ओढतात ह्या छकडा काय ह्या बा. थोडा रस्ता खराब आहे आणि डांबरी रोडला तर ते लय पळतील. आणि इकडं थोडासा बऱ्यापैकी रस्ते तिकडे जाणार आहेत आपण. पावसामुळं रस्त्यानं असा गटारीने थोडा पाणी साचला आहे.
तुला
तर आता थोडा हा पक्का रस्ते थोडासा म्हणजे खडीचाच रस्ते. मग आता आपण तिथं आलो आहे. मामा मी बसू का?
हा बसा ना. प- प- हो काय काय करणार काय नाही करणार.
चला आता मी पण बसणार आहे या छकड्यामध्ये.
चला आता पा मी पण बसलोय, मामा आणि मी दोघे पण बसलोय या छकड्यामध्ये. आणि मस्त वाटतंय मामा आहे ना, तेव्हा नाही ना पण मस्त चालतंय बा ना.
हा मग हा थोडी मला खात्री होती ना बुवा, या म्हणला चालतील म्हणला, एवढे काय बळ करणार नाही.
हा
पण ते मग गाडीला याला त्याला घाबरत काय होतं एवढं नाही तर मग
डांबरी रोडला लय जका चालतील आहे ना.
डाबरीला चांगलं चालते, पण ते गाडीचा बी वाटत ना ते वापरात कधी नाही गाडी.
हा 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 पहा मित्रांनो, हे अशी चाल आहे बैलांची, सगळ्याच अवताला चालतात ते पण दाखवलं होता. पण ह्या छकड्याला म्हणजे बैलगाडीसारखं एक दिवस बैलगाडीला धरून जमला तर नाही का. बरं पाहू अंदाज करून. तर आता आहे ना मित्रांनो, ज्याप्रमाणे शर्यतीला बैल पळतात ना गाड्याला, त्या पद्धतीनं ते एकदम गतीवर येणार आहे तिथपर्यंत. बरं किती पळतात पाहू. मामा ते बैल एकदम गतीवर म्हणजे जोरात आता टांगा इथे येणार आहे. मी बराच लांब उभा राहिलो आहे, थोडा आपल्याला साईडच उभा राहावं लागेल, ते लय तापतच ना. हा येऊ द्या मामा. तर पहा एकदम गतीवर आलं ते आता एकदम जोरात, थोडा साईडला उभा राहावं लागलं, एकदम तापत ते शर्यतीच्या बैलावानी एकदम जोरात आलं. पहा किती जोरात आलं ते. मी एकदम साईडला उभा राहतो, तुडायचा बी वाटत आहे पहा, एकदम तापत ते. जाऊ दे जोरात. ते पहा मित्रांनो एकदम जोरात एकदम तापत होतं, उभं सुद्धा नाही राहते पटक्यान. बस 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 बस. तर मित्रांनो पहा किती जोरात आलं होतं. तर शर्यतीच्या गाड्याला सुद्धा ते चालणार शिकवलं होतं. तर बरंचसा रोडला गेलो होतो आम्ही आता. मामा न्यायचं का जापा का आता सोडाय?
हा नेऊ ना वस्ती का सोडून देऊ आता.
हा वस्ती का. तर आता चालू आम्ही त्या वस्ती का सोडायला.
थोडी खात्री बा काही केली बा तर म्हणला चालायच्यात का नाही असे आपले ते होतच नाही ते पाहिजे.
हा खात्री केली पण हा हा खात्री होतीच. तर चला आता मामा सुद्धा दोन शब्द बोलणार आहेत, पण मग आम्ही चालू आहे आता घेऊन जापा का सोडायला. लय पाणी येडानी, पाण्याला काय मानतात आहे का नाही, चिखलातून चालू होते.
नाही नाही पाण्याला काय नाही आता काय ते तिकडे आता चालू होते ते अशात ते प्यायला काय.
हां हां हां.
अरे
तर आता आणल्यात सोडायला इथं. मामा द्या सोडून मग आता काय, पण मस्त चालेल आहे ना.
हा चालेल म्हणजे नाही ना जात आपण पण बा सुद्धा म्हणजे खात्री होती आपल्याला बा.
हां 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 द्या आला सोडून द्या.
ते काही ठीक आहे आपण टाकलं तर एक दोन हिडो पण काय सीटांचा म्हणणं होता ना.
हा काय मा बुवा आपले मित्रमंडळी म्हणायची बुवा कसं दा चालतं चालून दाखवा.
हा चालू दाखवा.
जर त्या चांगलं महिनाभर शिकवलं ना तर मोकार पळतील डायरेक्ट.
मग त्याच्यामुळं मग म्हणलं आपण पाहू चुकून.
हां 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 सोडा आला. तर मामा मला मला वाटलं ओपडत काय पण चाली बुवा.
हा नाही नाही ते ते मला खात्री होती ना सुधी आहेत बा म्हणलं ते चालतीलच.
हां हां हां
पण ते बा गाडी बिडीला घाबरतील एवढं एवढाच पुरता नाही तर मग तशी नाही काही.
मग त्याच्यामुळेच आपण लगेच डांबरी रोडला नाही नेल ना.
हा तर म्हणलं तिकडे गाडी बिडी एखादी येतील बा ते कच्च्या रस्त्याला बरं आहे सध्या.
हां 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 मग आता खाली नेता तिकडं?
हा, खाली नेऊ.
हां
तसे त्या दोन चार गिरायक काय आलते, तशी मागणी होईल, पण ते अजून काय आपल्या हिशोबात नाही बसेल बुवा.
हां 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 हां
आणि आपल्या हिशोबात तर देऊ, नाही तर मग आहे तर तशी काही नाही का बुवा. आता काय ना वाटेल बुवा हिडीव टाकले बा का बुवा लगेच बा पाहिजे असं काही नाही.
हां हां नाही ते तर आहे.
आणि आपल्या हिशोबामध्ये नाही तर त्यांची मागणी गज भरपूर होईल, पण त्या ते सांगून उपयोग नाही ना.
आणि विश्वास बसल नाही बसणार नाही का?
हा, काय ना आता जे आता हे हिडू पुढा पाहिजे ना, ज्यांनी मागितले ते ते त्यांना त्यांना खात्री येईल ना ते खरे काय आणि खोटं काय.
हां हां बरोबर आहे.
आपण काही सांगितलं तर इतर लोकांना ते खरं वाटणार नाही.
अं, दात तर काय अजून गाळलंच नाही.
नाही नाही, दात अजून फिट आहे दात सध्या, आता ते अजून करू शकणार नाही दात.
आणि मित्रांनो मामांची मेहनत ही कायम आहे. जे खाद्य घालतात ना ते, तर पुन्हा एकदा आता खाद्य मी आता दाखवलाच होता, मकाचा बरडा सगळ्या गोष्टी राहतात ती ज्या. तर मग आता ते नेणार आहेत खाली. आज मला पण त्यांनी बोलला होता, म्हणून ये आपण झोपून पाहू. आता तसं झोपायला काय हे काम नव्हतं, आता त्यांनी एकट्यानेच झुपलं. आणि बाजार बिजार मग समजा आता बाजारात एखादा दाखवायचे का नाही?
नाही सध्या नाही बाजार काय आहे, बाजार आहे अजून काय नाही. तसे गिरायका चालत आहे, चार सहा गिरायक आहे घरी आल्यात आणि फोनवर काय ते व्हायले, पण ते मागणी त्यांची झाली, पण आपल्या हिशोबात अजून नाही बसली.
हां आणि जर समजा नाहीच खपलं तर मग?
नाही खपायला ते खपणार नाही, खपले तरी मग आहे आपलं काम चालू आहे.
हां वर्षभर सांभाळायला तयार
हा, वर्षभर मग ते पण ते आणि काही किती मोठा जोड होईल हो.
आहे. दोन वर्ष राहील तर काय व्यवहार का त्याची ते.
त्याचा देव नाही. अजून चार सहा महिने अजून बोलते दात करणार नाही, एकदम फिट आहे दात अजून
हां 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 आता ते
कवर आहे एकदम. पण खात्री म्हणजे मग सगळ्या सगळ्याला आपण फार एकच गिराईक म्हणला याला जपून देऊ, ते त्यांच्या लेवलला आपण ते फार जपून सुद्धा देऊ.
अजून पिलस आहे ना हो.
आता तिला म्हणजे आता ते अजून आदत आदत वासरे आहेत, पण एवढी सुद्धा आता आता प्रत्येक वर्षी आता काही शिटांना माहिती आहे डोके वाढले, माहिती आहे खिलाडीच राहतात, पण त्यांच्याही किती सरस औंधाचे या बारी बारी आहेत, पण एवढी बारी एवढी सुद्धा एवढी गरीब आहे,
हां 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 ह्या बैला लयच भारी भेटली तुम्हाला आहे ना?
लईच बारी पाहिजे, लई लई सुद्धी.
नेणारला पण चांगली पडतील.
हा, नेणार नाही, फक्त किती मेहनत केली ह्या त्या केला म्हणजे मग ते ते काही किती ते होणार आहे.
दोन पैसे जास्त इकडे काय तिकडे काय जातील, पण मग एखाद्याला जर घरी ठेवायचे असेल तर लय भारी ना.
हा, आता काल सुद्धा आलते गिरायक इकडे आपले पुरुषवाडीचे मोश.
पुरुषवाडीवरून आलते का?
हा, तिकडे आलते काल काल ते फार वस्तीवर फार आलते ते, पण हिडीवस पाहिलं तर फार ते डायरेक्ट तिथं आलते. ते ते नाही मा मागतले, पण ते आपल्या हिशोबात नाही.
बरं बरं. हां
मग त्यांना सांगितलं बुवा अशी अशी मागणी त्यांची चालू आहे, मग त्याच्यावर तुम्हाला काय प पटत असं, पण ते आता सांगून त्याचा उपयोग होत नाही ना.
हां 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 नाही नाही नाही.
तर कोणाला खऱ्यापणा आहे का खरी मागणी आहे का खोटी मागणी आहे ते आपण काय तेवढं सांगायचं आहे.
आता तुमची तर काय तुमची तर काय आता लाखाच्या वरच सांग किंमत आहे नाही का?
नाही नाही, ते त्यात वरूनच त्यांची मागणी चालू आहे, पण ते अजून तरी मी त्या जा त्या जागी येत नाही.
आता व्यवहारला बसले होईल दोन पैसे इकडे काय तिकडे.
हा, पण एवढं म्हणजे असले मग ते होईल बा, काय व्हायचं ते.
चालेल आता ना, मलाही टाईम होईल तुम्हालाही टाईम होईल. मस्त चालेल बरं का.
नाही नाही, ते मला आता खात्री होते ना, म्हणला तर झुपून बघू बरं काय बा.
हां हां हां
एकान बाजारात गेलो मग काय तिथं गिरायक म्हणता काय टांग्याला काय काढला झोपेला आपण झोपेल नसले म्हणजे आपल्या हवा म्हणताच येत नाही ना.
हा नाही बरोबर आहे ना. आता ती
आता आपले बा थोडी खात्री येईल का नाही बाबा असे असे धरेल आहेत बा झोपेले आहेत असं सांगता येत आहे ना.
आणि एखादा आला मला धरून दाखवायला तर आपण धरून दाखवतो ना आता.
धरून नाही दाखवा हा असं सर्व फसवायचं काही काय कारणच नाही ना.
उगाच कोणाला म्हणजे फसवायचा काही काम नाही ना. ज्याला चालतं त्या दाखवलं आपण. एवढी शेती केली तुमची केले मही केले.
असं जे ते आता हा
हा असे चाल आता न्या घरी मग. आता चारून तर मानलं त्याचं होतं ना.
हा नाही आता काय आता लायते मग आता नाही तर चला खाली तुम्ही.
नाही मला ना जायचं थोडं काम आहे मला.
हा
चालेल मग जाऊ जाऊ जा.
बर.
तर मित्रांनो आज मामाने मला एकदम सकाळीच फोन केला होता. तर ते म्हणा आपल्याला बैला छकड्याला झोपायच्यात. आता मला दुसऱ्या आवताची तर खात्री होतीच नांगराला फळीला कुळवाला याला त्याला. पण मग मला चालतील का तर ते म्हणा मला खात्री आहे चालतील. पण मग तरी पण म्हणा या मला धरू लागायला. पण मी धरूसुद्धा नाही लागली. ते तर आपण पहिला त्यांनी म्हणजे एकट्यानेच झोपली आणि मग आलो होतो. तर त्यांनी अशा पद्धतीनं बैलांनी एकदम मस्त वळण लावलं. एकदम गरीब बैला ती त्यांनी तर सगळा सांगितलाच. आणि बरेच मित्र विचारतात का मामाली बैला वापायच्यात का, तर ते वापणारच आहेत म्हणायला. तर ज्याला कोणाला बुवा तो व्यवहार करायचा असेल किंवा यायचा असेल तर मामांशी संपर्क साधा. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि त्यांचा नंबर काय आहे ना ते पण सांगतील. मामा तुमचा नंबर काय आहे
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंधरा झिरो तीन सत्तेचाळीस.
हळू सांगा. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंधरा झिरो तीन सत्तेचाळीस.
झिरो सहा पंधरा झिरो तीन सत्तेचाळीस.
तर हा त्यांचा नंबर आहे, मोबाईल नंबर. मित्रांनो टिपून घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो मी नंबर. तर चला हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपल्याला जर बैला घ्यायची असेल तर मामाशी संपर्क साधा. तर पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.